हर हर mahadev मंडळी, आपल्या सणांच्या मालिकेत आपण अनेक सणांचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व उलगडले आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या भारतीय संस्कृतीमधील महत्त्वाची रात्र महाशिवरात्र व ती साजरी करण्यामागील वैज्ञानिक कारणे. चला तर मग जाणून घेऊया. मराठी महिन्यातील प्रत्येक अमावस्येच्या आदल्या रात्रीला शिवरात्र म्हणतात. एका वर्षात एकूण बारा शिवरात्री असतात. त्या बारा शिवरात्रीपैकी माघ महिन्यातील शिवरात्रीला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्रीबद्दल शिवपुराण, लिंगपुराण, स्कंदपुराण आणि पद्मपुराणमध्ये वेगवेगळ्या कथा सांगितल्या गेल्या आहेत. त्यात सगळ्यात मुख्य कथा लिंगपुराणमध्ये सांगितली आहे ती म्हणजे भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये श्रेष्ठत्वाचा एकदा वाद सुरू झाला. स्वतःचे सामर्थ्य सिद्ध करण्यासाठी ब्रह्मा व विष्णू दोघेही त्यांची शस्त्रास्त्रे वापरू लागले. त्यामुळे सगळीकडे हाहाकार माजला. त्यांना शांत करण्यासाठी बाकीच्या देवांनी महादेवांना विनंती केली. तेव्हा महादेवांनी माघ महिन्यातील अमावस्येच्या आदल्या रात्री ब्रह्मा व विष्णू यांच्यामध्ये उभ्या ज्योतिर्लिंग रूपात अवतार घेतला. तेव्हा त्या शिवलिंगाचा शेवट शोधण्यासाठी ब्रह्मदेवाने हंसाचे रूप घेऊन वरच्या दिशेने व विष्णुदेवाने वराहाचे रूप घेऊन खालच्या दिशेने प्रवास चालू केला. पण दोघांनाही त्या शिवलिंगाचा शेवट मिळाला नाही आणि त्यांनी शिवतत्व हे अनंत असल्याचे मान्य केले व ते दोघेही शांत झाले. आता या कथेमागील वैज्ञानिक कारणे जाणून घेण्याआधी आपल्याला तीन गोष्टी समजून घेणे गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे इक्विनॉक्स, म्हणजेच असा दिवस जेव्हा सूर्याची किरणे सरळ रेषेत पृथ्वीच्या विषुववृत्तावर पडतात तेव्हा रात्र आणि दिवस दोन्ही समान वेळेचे असतात. दुसरी गोष्ट म्हणजे पृथ्वीचा सेंट्रिफ्युगल फोर्स, म्हणजेच पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती फिरते तेव्हा जी शक्ती पृथ्वीला पुढे ढकलते तिलाच पृथ्वीचे अपकेंद्रीय बल सुद्धा म्हणतात. तिसरी गोष्ट म्हणजे मानवाच्या उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार मानवाची निर्मिती माकडापासून झाली. तेव्हा त्या प्रक्रियेमध्ये जेव्हा पहिल्यांदा मानवाच्या पाठीचा कणा सरळ झाला तेव्हा त्याच्या बुद्धीचा सगळ्यात जास्त विकास झाला. त्यालाच आधुनिक मानव म्हटले जाते. मित्रांनो, एका वर्षात दोन इक्विनॉक्स असतात, एक एकवीस मार्चला व दुसरे तेवीस सप्टेंबरला. त्यातील एकवीस मार्चच्या इक्विनॉक्सच्या आधी येणाऱ्या अमावस्येच्या आदल्या रात्री पृथ्वीचा सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणजेच अपकेंद्रीय बलाची दिशा ही पृथ्वीच्या सरळ वरच्या बाजूला असते, म्हणजेच उभी असते. त्या रात्रीस महाशिवरात्र असते. या शक्तीलाच महाशिवरात्रीच्या कथांमध्ये महादेवांचे ज्योतिर्लिंग रूप म्हटले आहे. हे बल वरच्या दिशेने काम करत असल्यामुळे जर आपण त्या रात्री आडवे झोपलो तर त्या बलामुळे आपल्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतात. म्हणूनच सगळ्यांना जागे राहून पाठीचा कणा ताठ ठेवून ध्यान करण्यास सांगितले जाते.
कारण त्यामुळे आपल्या शरीरातील शक्तीला हे बल आपल्या मेंदूकडे प्रवाहित करण्यास मदत करते व आपल्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता सगळेच महाशिवरात्रीला ध्यान करतील असे नाही, पण त्या रात्री झोपून न राहता विद्यार्थी अभ्यास करू शकतात व बाकीचे आपण आपल्या परिवारासोबत गप्पा मारत चांगले चित्रपट बघत वेळ घालवू शकतो. महाशिवरात्रीबद्दल शिवपुराणामध्ये दुसरी कथा सांगितली आहे, ती म्हणजे एक शारीरिक व मानसिकरित्या त्रस्त असणारा शिकारी रात्री जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला. तो एका बेलाच्या झाडावर चढून प्राण्याची वाट पाहू लागला. त्या झाडाच्या खाली शिवलिंग होते व शिकाऱ्याच्या नकळत त्याच्या हालचालीमुळे हात लागून बेलाची पाने त्या शिवलिंगावर पडत होते. योगायोगाने ती रात्र महाशिवरात्रीची होती. प्राण्याची वाट पाहत बेलाच्या झाडावर बसून पूर्ण रात्र त्याने जागरण केले. सकाळपर्यंत त्याला शिकार मिळाली नाही, पण घरी गेल्यावर आश्चर्यकारकरित्या त्याचे सर्व शारीरिक व मानसिक त्रास दूर झाले. आता या कथेमागील वैज्ञानिक कारणे जाणून घेण्याआधी आपल्याला शरीरात त्वचेखाली असणाऱ्या लिम्फॅटिक प्रणालीविषयी समजून घेणे गरजेचे आहे. ही प्रणाली शरीराच्या संरक्षण व्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये लिम्फ नावाच्या द्रव्यामार्फत शरीरातील विषारी पदार्थ, जीवाणू आणि संसर्गजन्य घटक शरीराबाहेर टाकले जातात. बेलाच्या पानांचा थेट स्पर्श झाल्यामुळे पानांमध्ये असणारे टॅनिन्स नावाचे जैव सक्रिय घटक लिम्फ वाहिन्यांना उत्तेजित करतात आणि शरीरात लिम्फ अधिक गतीने वाहू लागते. त्या शिकाऱ्याचा रात्रभर बेलाच्या पानांना स्पर्श होत होता, त्यामुळे त्याच्या शरीरातील हानिकारक घटक दूर होऊन त्याच्या शारीरिक व मानसिक त्रास कमी झाला. मंडळी, यावरून तुम्हाला लक्षात आले असेलच की महाशिवरात्री फक्त एक रात्र नसून स्वतःच्या ऊर्जेला जागवण्याची संधी आहे व महाशिवरात्रीच्या कथा फक्त पौराणिक कथा नसून त्यामागे वैज्ञानिक कारणे आहेत. यावरून हेही समजते की आपली भारतीय संस्कृती वैज्ञानिक दृष्ट्याही किती प्रगत आहे. मंडळी, तुम्ही पाहाल तर सध्या पाश्चिमात्य देशातील लोक आपल्या संस्कृतीचा स्वीकार करत आहेत, पण आपलेच लोक आपल्या संस्कृतीला अंधश्रद्धा समजून त्यापासून दूर होत चालले आहेत. म्हणूनच नवीन पिढीला आपल्या भारतीय संस्कृतीची महानता समजावी यासाठीच आमचा हा प्रयत्न. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीबद्दल तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर mahadev.